शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शकाहो, मी आता सांगली जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातील लेंगरे या गावातील हर्षवर्धन बागल या तरुण शेतकरी मित्राच्या द्राक्षाच्या बागेमध्ये उभा आहे. एकूण 12 एकरावरची द्राक्ष बाग आहे आणि एक्सपोर्टिंग क्वालिटीचा माल हा शेतकरी पाठीमागच्या अनेक वर्षांपासून, त्यांचे वडील खरं तर शेती बघत होते, त्यानंतर त्यांचं शिक्षण पूर्ण करून ते स्वतः या बागामध्ये आलेत आणि पाठीमागची अनेक वर्ष झालं सातत्यानं युरोपमधलं एक्सपोर्टिंग त्यांचं सुरू आहे. खरं तर ही एक्सपोर्टिंगची शेती, त्यामध्ये रेसिड्यू फ्री द्राक्षाची शेती आणि मग हे सगळं करत असताना पाठीमागच्या अनेक वर्षांपासून सातत्यानं आपण बघतोय की द्राक्षाची शेती अडचणीत असल्याचं शेतकरी सांगतायत. विशेषतः कोविड नंतर तर एकूण द्राक्षीचा रेट किंवा ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टींमुळे सतत पांढरा हत्ती दारात पोसावा अशा पद्धतीची गोष्टी ह्या द्राक्षीच्या शेतीबद्दल केल्या जात होत्या. परंतु हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र काही शेतकरी आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीनं द्राक्ष पिकवून, रेसिड्यू फ्री द्राक्ष डेव्हलप करून, एक्सपोर्टिंग क्वालिटीचा माल तयार करून द्राक्षामधून चांगल्या पद्धतीचा अवरेज घेतात. हे सगळं करत असताना एका बाजूला शेती परवडली पाहिजे, त्यातून चांगला अवरेज निघलं पाहिजे म्हणून शेतकरी सातत्यानं शेतीमध्ये भरमसाठ औषधांचा, फर्टिलायझरचा वापर करतायत आणि मग ह्या सगळ्यामधून कुठेतरी आपली जमीन नापिकीकडे जाते आणि मग कुठेतरी आपल्या बापदाद्यांनी वारसा म्हणून आपल्याकडे दिलेली शेती पुढच्या पिढ्यांच्या हातामध्ये देत असताना ती शेती नापीक न होता दिली पाहिजे, ही जी आपली जबाबदारी आहे. शेती नापीक झाली नाही पाहिजे, ह्यासोबतच शेतकऱ्याचा खिसा वाचला पाहिजे, त्याचा खर्च कमी झाला पाहिजे आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यासाठी आपण हे सगळं पिकवतोय त्या खाणाऱ्या वर्गाला आता एक सशक्त आणि पोषक खायला मिळालं पाहिजे. यासाठी शेती करणं जास्त गरजेचं आहे आणि ती अख्खी शेतीची फ्रेम, माती वाचवणं, शेती वाचवणं, झाड वाचवणं, खाणारा वाचवणं आणि पिकवणारा शेतकरी देखील वाचवणं, ह्या सगळ्या चौकटीमध्ये आजची ही द्राक्षाची शेती या हर्षवर्धन बागल नावाच्या आमच्या तरुण शेतकरी मित्राने केले. साहेब, तुमचं खरं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हिडिओमध्ये स्वागत आणि आज साहेबांचा वाढदिवस आहे.
नमस्कार.
सगळ्यात आधी वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
खरं तर खूप चांगलं आरोग्य संपन्न आयुष्य तुम्हाला आमचा पांडुरंग देव, शेतीमध्ये चांगलं यश मिळो, ज्या गोष्टींची स्वप्न तुमची असतील त्या पूर्ण हो या सदिच्छा संबंध आमच्या प्रेक्षकाकडून तुम्हाला शुभेच्छा दिल्यानंतर पहिला प्रश्न आहे की तरुण आहात, शिक्षण चांगलं झालंय, हे सगळं करत असताना वडील हे सगळं बघतच होते, त्यानंतर शेती तुमच्यावर जबाबदारी आली ना, आता ती शेती आम्ही बघतोय, मगाशी आल्यापासून आम्ही व्हिज्युअलच्या निमित्तानं बघतो की अतिशय चांगला माल तयार झाला आहे, फुगवण अतिशय चांगले आहे आणि एकसारखी क्वालिटी सगळ्या मालाला आहे, शायनिंग चांगले आहे आणि अर्थात हे सगळं तुम्हाला एक्सपोर्टिंगसाठी लागतेच. हे सगळं करत असताना शेतीची जबाबदारी अंगावर कधी पडली आणि ती कशी पार पडते सध्या?
नमस्कार, मी हर्षवर्धन बागल. माझं शिक्षण BTech food technology झालेलं आहे आणि गेल्या आमच्या कुटुंबाची गेल्या 40 वर्षापासून ही द्राक्ष बाग आहे आणि 97 सालापासून आम्ही युरोपची द्राक्ष करतो आहोत. सगळे कुटुंब आमचं एकत्र कुटुंब पद्धत आहे. माझे वडील व माझे चुलते हे सगळे शेती सांभाळत होते, आत्तासुद्धा सांभाळत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या साथीला माझे चुलते आत्ता माझ्याबरोबर आहेत. आम्ही दोघंही मिळून ही द्राक्ष शेती करतो आणि ही करत असताना 97 साली युरोपकडे वळण्याचं कारण म्हणजे एक चांगला माल आणि हे या भागातील वातावरण, त्या वातावरणानुसार <clears throat> द्राक्षाला मिळालेली क्वालिटी, ही क्वालिटी युरोपमध्ये इतकी
हम्म, हम्म, हम्म.
रुचली की युरोपमधील लोकांना सांगली जिल्ह्यातील द्राक्षे ही इतकी खूप आवडतात, त्यामुळं इथून या भागातील बरेच शेतकरी हा युरोपकडे वळला आणि रेसिड्यू फ्री द्राक्षे करण्याच्या दृष्टीने येथील शेतकरी प्रयत्न करतो. आणि हे करत असताना <clears throat> एक चांगली क्वालिटी आणि एक खताचं नियोजन हे व्यवस्थित झालं पाहिजे, त्या दृष्टीनं आम्ही त्याचा अभ्यास करूनच आम्ही याला काय असतील पोषक द्रव्य हे सगळं वापरतो.
खरं तर तुम्ही आता म्हणताय की 97 पासून मुळात इकडं द्राक्षकडे सांगलीकडचं वातावरण चांगलं आहे. तुमचा खानापूर हा संपूर्ण परिसर डोंगराळ भाग आहे. आम्ही येताना पवनचक्क्या बघत आलो इथं आणि वातावरण चांगलं असल्यामुळं, चांगली द्राक्ष येत असल्यामुळं साहजिकच मागणी चांगली आहे, चव चांगले आहे. हे सगळं होत असताना जे रेसिड्यू फ्री हा शब्द तुम्ही वापरला, मुळात अगदी मला सुद्धा असं वाटायचं की रेसिड्यू फ्री म्हणजे कुठल्याही औषधाचा वापर न करता पिकवलेली द्राक्ष. इथं आल्यानंतर मी मगाशी कंपनीच्या प्रतिनिधींशी बोलत होतो, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अशी औषधं मारली जातात ज्याचा मात्रा अतिशय कमी असतो, ऑर्गॅनिक असतात, जैविक असतात ती औषधं आणि त्याचा इथं कुठल्याही पद्धतीचा अंश नंतर शिल्लक राहत नाही. तिकडे मी येणारच आहे, कारण ते खाणारासाठी फार महत्वाचं आहे रेसिड्यू करणं. मुळात मला त्याच्यातला जो आपला मूळचा प्रश्न आहे, शेतकरी ज्या वेळेला द्राक्ष पिकवतो त्यावेळेला तो आपल्याला किती परवडणार आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो. अर्थातच मी जसं इंट्रोमध्ये म्हणालो तसं शेती करत असताना परवडली पाहिजे हा वेगळा भाग आहेच, परंतु त्यासोबत ही माती वाचली पाहिजे, प्रत्येक पिढ्या पुढे आपण ह्याच्यावर नंतर जोपासणार आहोत. या सगळ्या गोष्टींसाठीची रेसिड्यू फ्री द्राक्ष शेती किती फायद्याची ठरते. इतर शेती द्राक्ष मला माहित नाही आता तुमची इतर रेग्युलर द्राक्ष इथं आहे का, का सगळीच द्राक्ष रेसिड्यू आहे, रेसिड्यू फ्री आहे.
नाही, सगळी द्राक्ष आपली रेसिड्यू आहेत.
पण एक रेसिड्यू फ्री प्लॉट असणं आणि रेसिड्यू फ्री प्लॉट नसणं याच्यामध्ये काय अंतर असतं? खर्चात किती फरक पडतो आणि उत्पन्नात किती फरक पडतो? परवडतं हे का परवडतं ते?
रेसिड्यू फ्री द्राक्ष तयार करताना खर्च हा होतोच, नाही असं नाही, खर्च हा होतो.
बर.
पण काय होतं, ज्या अर्थी रेसिड्यू फ्री द्राक्षे असतात त्याला मागणी पण तशी असते, त्याला भाव पण तसा असतो.
हम्म, हम्म, हम्म.
उत्पन्न आपण एका झाडावर किती घड ठेवले पाहिजेत आणि तो घड किती किलोचा असला पाहिजे किंवा हा मणी एखादा किती ग्रॅमचा असला पाहिजे आणि ते मणी त्या घडात मण्यांची संख्या किती असली पाहिजे, हे एकदा शेतकऱ्याला कळालं तर रेसिड्यू फ्री द्राक्षे करायला काही हरकत नाही.
हम्म, हम्म. बर. हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
रेसिड्यू फ्री द्राक्षे करताना हा खर्च येतोच, पण औषधाचं प्रमाण आणि औषधाचं त्यातील जो मॉलिक्यूल असतो तो किती वापरायचा, कसा वापरायचा हे आपल्या ॲपेडानं ठरवून दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यानुसारच प्रत्येक शेतकरी रेसिड्यू फ्रीच्या यानं द्राक्ष पिकवतो.
नियोजन करतो. खरं तर ह्याचं नियोजन कसं केलंय? म्हणजे खरड छाटणीपासून असेल, ऑक्टोबरची छाटणी असेल, तो थोडंसं आम्हाला नियोजनाकडे यायचं आहे. ह्याला नियोजन कसं केलं आणि त्यासाठी कुठल्या पद्धतीचे प्रोडक्ट गेले त्यांनी?
तसं खरड छाटणीपासूनच रेसिड्यू फ्री म्हणजे कुठल्याही बागेचं खरड छाटणीपासून नियोजन चांगलं होतं, कारण की खरड छाटणी झाली की पहिला काडी तयार होत असताना गर्भधारणा व्यवस्थित झाली पाहिजे, तरच ऑक्टोबर छाटणीला काडी व्यवस्थित तयार होऊन त्यातून फळ चांगलं बाहेर येईल.
चालू होतं. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं द्राक्ष तयार करताना हा खरड छाटणीपासूनच त्याचा हे केलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे.
नियोजन केलं पाहिजे.
आणि ऑक्टोबर छाटणीपासून मात्र ज्यांना रेसिड्यू फ्री करायचे आहेत त्यांनी ऑक्टोबर छाटणीपासून काटेकोरप्रमाणे त्या लिस्टचं, जे NRCची लिस्ट देते त्या लिस्टचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे आणि त्यानुसार औषधं आपण फवारली पाहिजे.
हां, हां. हां, हां, हां. हं. आता ह्याला कसं केलंय तुम्ही नियोजन? थोडं नियोजनातले डिटेल आम्हाला सांगा, की ऑक्टोबर पासून ज्यावेळेला तुम्ही म्हणता की तयारीला लागायला पाहिजे रेसिड्यूसाठी, तर ती तुम्ही कशी तयारी केली होती? घड धरणं असं किंवा सगळ्या गोष्टींबद्दल आम्हाला थोडं डिटेल सांगा.
आता काय काय फंगीसाइड्स असे आहेत की त्या पहिल्या 15 ते 20 दिवसातच त्याचा वापर करावा लागतो.
हं, हं.
काय काय फंगीसाइड्स आहेत ते त्याचा 30 ते 40 दिवसापर्यंत वापर करावा लागतो.
बरं.
इन्सेक्टिसाइड सुद्धा तेच आहे.
हं, हं, हं.
त्यानुसार आम्ही ज्या इन्सेक्टिसाइड किंवा फंगीसाइडचा जेवढा मॉलिक्यूल दिला आहे त्या मॉलिक्यूलप्रमाणेच आपण इथं वापर करतो.
औषधांची नावं सांगता येतील का? कसं चाललंय सगळं? कारण मगाशी आम्ही ज्यावेळेला बोलत होतो बागेत, त्यावेळेला तुम्ही सांगितलं की मनशा मार्केटिंगच्या सोबत तुम्ही बरेच दिवस झालं काम करताय. मनशाची प्रोडक्ट वेगवेगळ्या स्टेजला वापरले, तर ते थोडंसं आमच्या शेतकऱ्यालाही ती प्रोडक्ट कळावी की कुठल्या स्टेजला काय वापरायचं ते.
आता मनशा मार्केटिंग हा फर्टिलायझरमधला भाग आहे, इन्सेक्टिसाइड फंगीसाइड्स हा वेगळा भाग आहे.
हं. हं.
फर्टिलायझरमध्ये जर आपण आता विशेषतः कराळे साहेब असतील किंवा जानकर साहेब असतील, जानकर साहेबांचा परिचय 2-3 वर्षापासूनच आहे, पण इथं ते रेग्युलर 2 ते 3 दिवसाला इथं आमच्याकडे फॉलोअपला येतात.
हं, हं.
तुम्ही काय वापरलं किंवा आमचा प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला ह्या ते सांगण्यापेक्षा आमच्याकडूनच माहिती ते घेतात, कारण की त्यांना पुढं जसं शेतकऱ्यांना सांगता येईल किंवा उपयोग करता येईल.
हं, हं. हां, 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 हां. बरोबर. हं, हं.
कराळे साहेबांचा तर आमचा संबंध गेले 2003 पासून आहे.
हं, हं, हं.
इथं असल्यापासूनच आम्ही कराळे साहेबांचं आणि आमचं कौटुंबिक नातंसुद्धा निर्माण झाले आणि ते सांगतील तसे आम्ही इथं खतं ते सांगतात आमच्याकडे ही नवीन ग्रेड आले, ते आले, ते आले, पण आम्ही सगळ्या ग्रेडचा तिथं वापर नाही करत.
हं.
त्यांची जी ग्रेड चांगली आहे त्या ग्रेडचाच आम्ही इथं वापर करतो.
हं. हे सगळं करत असताना जमिनीमधली जी अन्नद्रव्य आहे त्याचं अपटेक खूप चांगलं होणं कुठल्याही पिकामध्ये फार महत्त्वाचं आहे. जमीन भुसभुशीत राहणं फार महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी काय वापरता तुम्ही किंवा ते कसं केलं जातं नियोजन?
आता पहिल्यांदा आम्ही खरड चटणीला आम्ही शेणखत वापरतो.
हां.
शेणखत वापर झाल्यानंतर आम्ही परत बेसल डोस काय असेल ते वापरतो. बेसल डोस झाल्यानंतर आम्ही मनशाचं ट्रायको आणि सुडो हा 1-1 लिटर आम्ही एकरी हा डोस देतो.
हं, हं.
ते झाल्यानंतर त्यांचं मायकोफॉस म्हणून एक प्रोडक्ट आहे पांढऱ्या मुळीसाठी, पांढरी मुळी ॲक्टिव्ह राहते, त्याचा वापर आम्ही एप्रिल छटणीमध्ये सुद्धा करतो, ऑक्टोबर छटणीमध्ये सुद्धा करतो आणि एक डिपिंग झाल्यावर सुद्धा करतो.
हं, हं. बरं.
हे जमीन भुसभुशीत राहणं किंवा जमिनीतील मुळं कशी सशक्त राहतील ह्या दृष्टीने आम्ही त्याचा वापर करतो.
हं. ते अपटेक ज्यावेळेला होतंय त्यावेळेला वर घडापर्यंत त्या सगळ्या गोष्टी येणार आहेत त्या.
घडाची वाढ चांगली व्हावी, घडाची फुगवण चांगली व्हावी, यासाठी काय नियोजन असते तुमचं? तुम्ही मगाशी मला सांगितलं की तुम्ही येण्यापूर्वी मी ज्यावेळेला द्राक्ष बागात फिरत होतो त्यावेळेला मला हे सांगितलं की इथं काड्या किती हे ठरवलं जातं, काड्यावर घड किती हे ठरवलं जातं, घडामध्ये मनी किती आणि त्याची वाढ कशी, हे जर नियोजन इतकं काटेकोरपणे तुम्ही एक्सपोर्टिंगसाठी करत असाल तर त्या प्रत्येक स्टेज कशा केल्या जातात, घडामध्ये मनी ठेवल्यानंतर तो फुगला पाहिजे, तो क्रंची राहिला पाहिजे, तो व्यवस्थित दिसला पाहिजे, ह्यासाठीचं नियोजन कसं असतं?
आता वॉटर सोल्युबलचा वापर करत असताना आम्ही एकदम कमी प्रमाणात वॉटर सोल्युबलचा वापर कमी करतो, कारण की जास्तीत जास्त ह्याला दोनच ग्रेड आम्ही वापरलेले आहेत, त्या पण एक दोन वेळाच वापरलेत.
हं. हं, हं.
शेवट टप्प्यात आम्ही मनशा कंपनीचंच मॅपासोल हे प्रोडक्ट वापरलं आहे.
हं, हं.
त्यामुळं त्यात काय आहे, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम ऑक्साईड हे असल्यामुळं एकसारखा कलर, एकसारखा पाना, ही कॅनोपी आहे, ह्या पानांचा सुद्धा एकसारखा कलर आणि गडात क्रंचीपणा आणि शुगर हे अतिशय चांगलं आलेलं आहे.
हं, हं. हं.
त्या पद्धतीने आम्ही नियोजन करतो.
मग खरं तर हे सगळं करताना कधी असं होतं का की आपण रेसिड्यूची तयारी करायला लागलोय, पण जेव्हा त्याच्या चेक हे होत असतील, त्याच्या सॅम्पल जाऊन पुढं चेक केलं जात असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात असतील, तर समजा चुकून त्याच्यामध्ये रेसिड्यू आलंच तर ते पुन्हा कधी कमी होतं का, किंवा ते कसं असतं ते तपासणी वगैरे सगळ्या गोष्टी बर.
जात असेल. नाही, शक्यतो कमी होत नाही, शक्यतो कमी होत नाही.
हं.
त्याची तपासणी ह्या NRCच्या लॅबलाच होती, त्यामुळे शक्यतो एकदा रेसिड्यू आला की आला म्हणून समजायचा, ते सॅम्पल फेल होतं.
बर. मग तो आलाच. बर. बर. त्याच्या दरात रेटमध्ये किती फरक पडतो? असं आहे का की रेसिड्यू नसताना सुद्धा माल चांगला म्हणून एक्सपोर्टिंग होतंय, असं होतं का? एक्सपोर्टिंगला रेसिड्यू हा कंपल्सरी आहे?
नाही, काय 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 देशमध्ये, आता युरोपियन कंट्रीमध्ये कंपल्सरी रेसिड्यू फ्री लागतं.
बरं.
काय काय देश आहेत, रशिया आहे किंवा चीन आहे, अरब कंट्री आहेत, तिथे नॉन रेसिड्यू चालतं.
हं, हं. हं. चालतंय. हां, हां, हां. तर तो तो फटका किती आहे, त्याचं अंतर कसं आहे? शेतकरी म्हणून हा प्रश्न आहे, कारण बऱ्याच वेळा प्रॅक्टिसमध्ये आपल्या लक्षात येत नाही ते, मग ते आपल्यासाठी नाही.
तर ते व्यापाऱ्यांच्या दृष्टीने आहे. सगळ्यात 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 इथं आता भारतात काय चाललंय की युरोपचा पण रेट तेवढाच आणि रेसिड्यूचा सुद्धा रेट वेगळाच, त्याच्यावर आपण इथं न बोललेलं चांगलं.
हां. हां. म्हणजे शेतकरी हिशोबाने ते काय नाहीच आहे, ते हिताचं काय नाहीच आहे त्यामध्ये.
हिताचं नाही काय, हिताचं काय नाही.
बरं, सगळ्यात महत्वाचं अवरेज किती निघतं अशा पद्धतीच्या ह्या रेसिड्यू फ्री मधनं आणि रेसिड्यू म्हणजे फ्री शेती करणं आणि रेसिड्यू सहित म्हणजे औषधांसहित, ह्यात अवरेजमध्ये काय फरक पडतो का बागाला?
आता आम्ही नाही, ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज तसं रेसिड्यूला ॲव्हरेज आपण किती पण काढू शकतो, कारण की त्याला कसं आहे, त्याला फुगवणीची काय अट नाही, त्याला घडांची संख्येची काय अट नाही, त्याला शुगरचा कुठं हे नाही, कधी पण शुगर आली तर चालेल काढ.
बर. हां, हं. बरोबर. वाटेल ते करू शकतोय आपण. हं.
तसं रेसिड्यू फ्रीमध्ये करता येत नाही, त्याला टेक्निकल बाबी हे करूनच त्याला गड किती ॲव्हरेज तरी झाडाला कमीत कमी 10 ते 12 किलो ॲव्हरेज पडलं पाहिजे.
हं, हं. त्यामुळे अवरेज लिमिटेड तरी एकरी किती जातं अवरेज?
तर एकरी तसं म्हणायला गेलं तर 12-13 टन आत्ताच्या वातावरणात, आत्ताच्या नैसर्गिक वातावरणानुसार 12 ते 13 टन एकदम चांगला ॲव्हरेज आहे.
पडतंय आणि परवडतं ते अवरेज खर्च जाऊन तेवढं
दर 70 ते 80 रुपये, 80 रुपयाच्या तर वरच पाहिजे दर तर परवडतं.
तर परवडतं. हे सगळं करत असताना झाडं स्ट्रेस फ्री राहिली पाहिजेत तुम्ही करताना हे सगळं नियोजन, त्यासाठी काही विशेष प्रयत्न असतात का? का रेसिड्यूमध्ये मुळातच वापर कमी असल्यामुळे सगळ्या गोष्टींचा झाडं स्ट्रेस फ्रीज राहतात?
ट्रेस फ्री राहतं. खरं कसं आहे, खालती मुळी ॲक्टिव्ह जर असली चांगली तर झाडं ट्रेसमध्ये राहायचा विषयच येत नाही.
हं. हं.
मुळी ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी आम्ही ट्रायकोसोडो हा एकरी 1 लिटर आम्ही सोडतोच.
हं, हं.
म्हणजे वर्षातून कमीत कमी 4 वेळा तर आम्ही सोडतोच, म्हणजे थोडक्यात 4 लिटर ट्रायको आम्ही सोडतोच एकरी.
हं. ह्याच्यामध्ये रेसिड्यूमध्ये खाली जास्त जोर असतोय का फवारणीवर जास्त जोर आहे?
खाली
खाली फवारणी कमी होतात.
फवारणी लिमिटेड असतात रेसिड्यू फ्रीसाठी.
बरं.
तुमची जेवढी मुळी ॲक्टिव्ह तेवढं तुमचं खाली वर उत्पन्न चांगलं.
हं. साहेब, खरं तर द्राक्षामध्ये पाणी नियोजन देखील महत्वाचा भाग आहे. तर ते रेसिड्यू मधलं पाणी नियोजन कसं केलंय तुम्ही किंवा ह्याला कसं केलंय?
हो. नाही, रेसिड्यूचा आणि नॉन रेसिड्यूचा विषय येत नाही.
नाहीच आहे. हं.
पण एप्रिल छाटणीला काडी तयार करताना पाण्याची उपलब्धता लागते. पाणी जरी पहिला कमी लागत होतं पण आत्ता जमिनीला पाणी लागतंय, झाडांना पाणी लागतंय. पहिलं दुष्काळात सुद्धा कसं व्हायचं की पाणी कमी लागायचं, त्या कधी कधी काडी एकदम अतिशय चांगली. साधारण 1997 ते 2007-8 पर्यंत द्राक्षाचा एकदम सुवर्ण काळ होता.
हं, हं, हं.
म्हणजे काय काय शेतकऱ्यांना, मी आमच्यासारखे शेतकरी म्हणजे माझ्या वडील असतील, माझ्या चुलते नसतील, एकरी 16, 17, 18 टन ॲव्हरेज घेतलेला एकरी.
हं, हं, हं.
पण त्यानंतर वातावरण बदल, नंतर पाण्याची उपलब्धता, ह्या सगळ्याचा गोष्टीचा विचार करून आत्ता द्राक्षाला एप्रिल छाटणीमध्ये सुद्धा एकदम पाणीचं काटेकोर नियोजन लागतं. ऑक्टोबर छाटणीमध्ये सुद्धा पाण्याचं काटेकोर नियोजन लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 120 दिवसानंतर म्हणजे शुगर उतरताना पाणी हे लागतंच बागेला.
हां. पाण्याचं नियोजन ह्यातला महत्वाचा भाग आहेच त्या.
महत्त्वाचं.
हे सगळं करताना खरं तर मला हा शेवटचा प्रश्न तुम्हाला विचार, त्यानंतर मी प्रतिनिधींच्याकडे जाणार आहे. अलीकडच्या काळामध्ये आता मी पंढरपूरला येतोय, माझ्या आजूबाजूला काशीगावचा मोठा परिसर, पलीकडे करकंबचा मोठा परिसर हा द्राक्ष शेतीमध्ये काम करतोय. परंतु अशी चर्चा असते पंढरपूरच्या मार्केटमध्ये की ज्याची 100 एकर द्राक्ष होती त्याने द्राक्षाची शेती घेतली ही चर्चा नाही, त्याने 20 एकर शेती त्यातली विकली आहे, अशा पद्धतीच्या चर्चा आहे.
विकलं.
तर हा काय फरक आहे, हा तुमच्याकडून त्या भागामध्ये काय झालंय किंवा काय एकूण सगळ्या भागात तीच परिस्थिती आली आणि ह्याला काय कारणीभूत आणि हे कसं बदलता येईल असं वाटतं तुम्हाला एक तरुण शेतकरी म्हणून?
ह्याला सरकारचं धोरण, व्यापाऱ्यांची मोनोपॉलिसी आणि नैसर्गिक द्राक्ष शेतीला सगळ्यात अडचणी आणणारी कारणं ही तीन आहेत.
हम्म. हम्म.
हे सरकारनं जरा धोरण बदललं पाहिजे.
आंतरराष्ट्रीय संबंध सुधारले पाहिजेत, व्यापाऱ्यांच्यावर मोनोपॉलिसी होते त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे आणि शेतकऱ्याला खताचे दर कसे कमी करता येईल याच्याकडे एक सरकारने निर्णय घेतला पाहिजे चांगला.
हम्म, हम्म. <clears throat> हम्म, हम्म, हम्म. तीन गोष्टी केल्या की ही शेती चांगली होऊ शकते निश्चितपणानं.
चांगली.
खरं तर जानकर साहेब माझ्यासोबत आहेत, जे मगाशी त्यांनी मनशाचं नाव घेतलं, ते ती एकूण प्रोडक्ट रेंज काय वापरले आहे, कसं नियोजन केलंय आणि रेसिड्यूमध्ये त्याची काय काळजी घेतली असते, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांची जाणून घेऊया. आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Jankar साहेब, खरं तर रेसिड्यू फ्रीचा हा संपूर्ण प्लॉट आहे. शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने ही शेती आणले. मुळात तुमचं मनशाचं आणि शेतकऱ्याचं हे कशा पद्धतीने काम चालतं हे आम्हाला सांगा आणि त्यानंतर मग भेसळ या नियोजनाकडे आपण येऊन पुन्हा बाकी सगळ्या गोष्टी आपण बोलू.
चालेल. नमस्ते, मी सूर्यकांत जानकर, मनशा मार्केटिंग कंपनीमध्ये गेले 2 ते 3 वर्ष काम करतोय विटा विभागात.
बर.
तर सध्या <clears throat> आपले कंपनीचं म्हणजे धोरणच असं आहे की आपल्या कंपनीचे कोणतेही प्रतिनिधी असतील तर ते मार्केटमध्ये जास्त नसता शेतकऱ्याच्या बांधावरती बऱ्यापैकी जास्त, म्हणजे शेतकऱ्याचे जे प्रॉब्लेम असतील स्वतः जाऊन तिथं व्हिजिट करून डोळ्याने पाहून त्या गोष्टीला कोणत्या स्टेजला काय द्यावं लागतं ह्या गोष्टी आमचे सगळेच कंपनीचे प्रतिनिधी बघतात किंवा आमच्या ते कंपनीचे एक धोरणच आहे की शेतकऱ्याच्या बांधावरती पोचल्याशिवाय तुम्ही त्यांना काही देऊ शकत नाही.
बांधावर. हम्म, हम्म. बरोबर. हां, हां, हां.
त्यानुसार आम्ही आता गेले बरेच वर्ष झाले आमची कंपनी काम करते आणि मी पण त्या कंपनीसोबत आता जोडल्यामुळे मी ही तेच काम करतो.
आता बेसल डोसचं कसं घातलं ह्यांचं नियोजन नेमकं किंवा काय काय टाकलंय त्यामध्ये?
आता ह्याच्यामध्ये छाटणी करायच्या अगोदर आम्ही विजिट करतो.
हं.
त्यानंतर आपल्या कंपनीमध्ये रिक्लेम म्हणून दुय्यम अन्नद्रव्य येतात सेकंडरी, त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, सिलिकॉन हे घटक आहेत.
हं.
ते एकरी 2 बॅग असतात.
हं.
परत आपलं प्रोममध्ये रिफिल म्हणून येतं, त्याच्यामध्ये ऑर्गेनिक कार्बन, ऑर्गेनिक फॉस्फरस हे 2 घटक आहेत.
हं. हं. हं.
त्यामुळे फॉस्फरस लेवल त्यांची मेंटेन राहते आणि बागेचं म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते मेंटेन राहण्यासाठी काम चांगलं करतं.
हं. हं.
त्यामुळे ते एक आम्ही त्यांना 2 बॅगा देतो. मायक्रोन्युट्रिएंटमध्ये आपले क्लिक SF असेल किंवा मायक्रो पॉवर असेल, हे प्रोडक्ट आपण त्यांना देतो.
हं, हं, हं. ही बेसळ झाली.
आणि हा,
बरं, किती बेसळ द्यावं लागतात डोस एकूण ह्याच्यामध्ये?
सुरुवातीला छाटणी करायच्या अगोदर आपण एक बेसल डोस देतो.
तेवढा एकच.
त्याच्यानंतर आपण थोड्या दिवसानंतर छाटणी केल्यानंतर त्यांना आपण खालून मायक्रोफॉस आणि ट्रायको आणि ट्रायविल्ट आणि पॉसिडॉन हे 3 प्रोडक्ट आपण देतो, जेणेकरून तो बेसल लागू व्हावा आणि खालून जर काही बुरशी वगैरे असेल तर ती नियंत्रणात यावी यासाठी.
हं. हं, हं. मग ह्याच्यामध्ये आता हे रेसिड्यूचा प्लॉट आहे, मग ह्याच्या फवारण्याचं नियोजन कसं असतंय किंवा किती होतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय काम करताय?
आता याच्यामध्ये कसं आहे, प्रत्येक शेड्यूल त्यांचं ठरलेलं असतं शेतकऱ्यांचं, म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक ह्यांची फवारणी सुरुवातीपासून. त्यामध्ये आपण प्रत्येक आठवड्यातून एकदा येऊन त्या शेतकऱ्याच्या बागेची कंडिशन बघून तिथं आपले काय करावं लागेल, कोणत्या स्टेजला कोणता प्रोडक्ट द्यावं लागेल, त्या पद्धतीनं आम्ही त्यांना वेळोवेळी व्हिजिट करून माहिती देत असतो.
आता ह्याच्यामध्ये भुरी धावण्याचा अटॅक होतो का रेसिड्यू मध्ये पण, किंवा त्यासाठी तुम्ही काय करता, कुठली प्रोडक्ट तुमची वापरली जातात ह्या सगळ्याच्यामध्ये, आणि मेन कुठला प्रॉब्लेम असतो ह्याच्यामध्ये, जो असा कुठला प्रॉब्लेम आहे का जो तुम्ही मनशाच्या प्रोडक्ट वापरून सॉल्व्ह केला होता असा?
आता रोग तर काय त्यांना रेसिड्यू आणि साधी जरी असली तरी येतातच, दावण्या भुरी वगैरे असतात.
रोग येतातच. हं. हं.
त्यामुळे कसं आहे, जे केमिकल प्रोडक्ट आपण देतो किंवा वापरले जातात त्याच्यामध्ये काय होतं की ट्रेस म्हणा किंवा कव्हरेज न मिळणे याच्यामुळे प्रॉब्लेम येत असतील तर आम्ही त्यावेळी ऑर्गॅनिकमध्ये तुम्हाला ट्रायविल्ट, पॉसिडॉन ह्याचे स्प्रे आम्ही वरून देतो.
हं. हं.
त्याच्यामुळे त्या झाडाला साईड इफेक्ट किंवा ट्रेसमध्ये काय प्रॉब्लेम येत नाहीत आणि त्याला कव्हरेज पण चांगलं मिळतं.
हं, हं.
किंवा सुरुवातीच्या काळात तुम्हाला अधूनमधून पाऊस येऊ शकता, पावसाळी वातावरण असेल त्यावेळी ऑर्गॅनिक जेवढं चांगलं काम करेल तेवढे केमिकलमध्ये काम होत नाही.
हं. बरोबर. हं.
मग त्यावेळी आम्ही ट्रायविल्ट, पॉसिडॉन वरनं देतो फवारणीसाठी आणि खालूनही ट्रायविल्ट आणि पॉसिडॉन एकरी 1-1 लिटर देतो.
हं. हं, हं. हं. खरं तर हे रेसिड्यू खाणाऱ्यासाठी पण चांगलं आहे. मुळात हे घड इतके आकर्षक दिसतात. आता माझ्या तुमच्या ह्या लाईनला जर आमच्या कॅमेरामध्ये दाखवत्या, प्रत्येक घड बघितला तुम्ही तर हा प्रत्येक घड हा एकसारखा आहे, त्याची साईज एकसारखी आहे, त्याची साईज चांगली तयार व्हावी, त्याची फुगवण चांगलं व्हावा, त्याची पकडून ठेवण्याची क्षमता चांगली व्हावी, क्रंची व्हावा, तर ह्या सगळ्यासाठी काय नियोजन असतं किंवा त्याच्या फवारण्या कशा होतात किंवा ते खालून दिलं जातं नेमकं, आणि त्यामध्ये पुन्हा मनुष्य काय काम करतो?
बरोबर आहे. याच्यामध्ये कसं आहे की स्टेजनुसार न्यूट्रिएंट मॅनेजमेंट जे महत्त्वाचा विषय म्हणजे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट जेवढं तुमचं असेल तेवढं तुम्ही त्याच्यावरती काम जास्त करू शकता.
हं. हं.
आता आपण आहे ह्या प्लॉटमध्ये सुद्धा की छाटणी करायच्या अगोदरच आपण ह्या प्लॉटचं माती परीक्षण करते आपली कंपनी, जे मनशा अकॅडमी म्हणून आमची जी ब्रँच आहे ते आम्ही माती परीक्षण करतो, पाणी परीक्षण होतं.
हं.
नंतर ज्यावेळी छाटणी होती त्यावेळी साधारणतः छाटणी झाल्यानंतर आम्ही पानदेठ परीक्षण दोन दोन वेळा करून घेतो कंपनीमार्फत.
हं.
मग त्यावेळी त्यात कोणते न्यूट्रिएंट कमी आहेत किंवा कोणते अपटेक होत नाहीत किंवा जमिनीचा पोत, जमिनीचा सामू, त्यानंतर जमिनीचा EC, त्यानंतर जमिनीत सेंद्रिय कार्बन किती आहे, ह्या गोष्टीचा सगळ्या विचार करून त्यानुसार आम्ही आमचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत प्रत्येक स्टेजनुसार, त्यानुसार आम्ही ते न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करतो आणि आपले कंपनीचे वरिष्ठ असतील ते आपल्याला तिथं सहकार्य करतात आणि त्यानुसार आपण न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करून घेतो.
हं. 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 शेतकऱ्याचं अवरेज वाढलं पाहिजे ह्यासाठी कंपनीचा काय प्रयत्न चालू असतो?
सध्या शेतकऱ्यांचा अवरेज वाढवण्यासाठी म्हणजे विषय काय झालाय, आता बऱ्याच ठिकाणी द्राक्ष पीक असं आहे किंवा कोणतंही पीक घ्या, माणसांचं फवारणीवरती जास्त लक्ष असतं.
होय. हं.
सध्या एकमेव कंपनी आपली अशी आहे, Mansha marketing private limited Pune, की आमचं वेगळ्या लॅब आहेत, तर त्या वेगळ्या लॅबमध्ये आपल्या प्रत्येक डिपार्टमेंट वेगळे आहे, तर आम्ही जमिनीवर सुद्धा काम करतोय.
हं. हं.
आमच्याकडे जमिनीचे असे तज्ज्ञ माणसं आहेत की काय केल्यानंतर आपल्याला ते उत्पादन वाढवता येईल किंवा जमीन कशी आपली निरोगी राहील, आणि जर निरोगी जमीनच निरोगी ठेवली तर मग 100% उत्पादनात वाढ राहणारच.
हं. हं. हं, हं.
त्यामुळं त्या पद्धतीनं माती परीक्षण करून जमिनीत ऑर्गॅनिक प्रोडक्ट असतील, ऑर्गॅनिक तुमचे म्हणजे NPKच्या बॅक्टेरिया असतील, ट्रायको आहेत, ट्रायविल्ट आहे, स्पॉशिडॉन आहे किंवा मायकोफॉस म्हणून आमचा मायकोरायझा येतो, हे आम्ही जमिनीवर काम केल्यामुळे उत्पादनात 100% शेतकऱ्याचा फायदा होईल.
हं, हं. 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 अगदी. आणि खरं तर तो शेतकऱ्याला तसा फायदा होणंच मला वाटतं एकूण या द्राक्ष शेतीमध्ये सगळ्यांनी घ्यायची काळजी असलेला मुद्दा आहे. खरं मी म्हणालो तसं अलीकडच्या काळामध्ये ही द्राक्षाची शेती सातत्यानं अडचणीत असल्याचं बोललं जाते, परंतु द्राक्षीचं जर व्यवस्थित नियोजन केलं आणि मगाशी जसं शेतकरी सांगत होता की व्यापाराची धोरणं, आंतरराष्ट्रीय बाजार आणि उत्पादन खर्च म्हणून जे खतांच्या वाढणाऱ्या किमती आहेत ह्याच्यावर थोडं सरकारनं नियंत्रण आणलं आणि मग अशा पद्धतीनं काही मनशासारखे कंपन्या आहेत ज्या शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जैविक प्रोडक्ट देऊन, ऑर्गॅनिक देऊन, जी वरून फवारण्याचा मारा करण्यापेक्षा जमिनीमधून चांगल्या पद्धतीचे अपटेक झालं पाहिजे, जमीनच मुळात चांगली राहिली पाहिजे, भुसभुशीत राहिली पाहिजे, तिनं पिकाला पोषण चांगल्या पद्धतीनं दिलं पाहिजे आणि मग जमिनीच्या थ्रू झाडांची वाढ चांगली करणं, जमिनीतून झाडांची वाढ चांगली करणं, ह्या सगळ्या गोष्टी जे मनशासारखी लोकं करतायत ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आपण निश्चितपणाने ही द्राक्षाची शेती वाचवू शकतो, ती अधिक बळकट आणि सशक्त करू शकतो. ही द्राक्षाची शेती मी म्हणालो तसं दुर्दैवानं ज्यानं अनेक पिढ्यांना खूप सारा पैसा कमवून दिलाय त्याला आता पांढरा हत्ती सांभाळणं इतकं नावं ठेवण्याची वेळ आली.
बरोबर. हो,
त्यातला जर जो जो गॅप आहे तो गॅप जर मला वाटतं सगळ्यांनी मिळून भरून काढला तर निश्चितपणानं ही शेती परवडू शकते.
भरून काढ.
बागल साहेब पाठीमागचे अनेक वर्ष युरोप एक्सपोर्टिंग करतायत. एक्सपोर्टिंगच्या संदर्भामध्ये काही लॅब टेस्ट आहेत, त्या हिशोबाने त्यांचे जे निर्देश दिले जात आहेत त्या हिशोबानं खरं तर फवारण्याचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, घरामध्ये मनी किती ठेवायचे, घड किती असले पाहिजे, त्याचं थिनिंग कसं, याचं एकूण प्रॉपर नियोजन खरं तर जसे ते मला वाटतं त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत त्या हिशोबानं खरं तर इथं सगळे होत असतात.
हो.
आणि त्या सगळ्यांना जानकर साहेब असतील, दिलीप कराळे म्हणून त्यांचे सहकार्य आहेत, इथं सांगलीतली त्यांची काही टीम असेल, ही सगळी मंडळी मिळून खरं तर शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अशा पद्धतीचं जे नियोजन करतात आणि त्यातून हा जो द्राक्षाचा प्लॉट माया पाठीमागं बघताय तो संपूर्ण प्लॉट दिसतोय. शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन तुम्ही करत असलेलं मार्गदर्शन आणि त्यातून शेतकऱ्याला मिळणारं उत्पन्न यातूनच खऱ्या अर्थानं जो आपण कृषीप्रधान आहे ते मला वाटतं अधिक समृद्ध होत जाणार आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, सांगली.